अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, चातुर्मास आपला चालू झालेला आहे आणि चातुर्मासामध्ये आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंची सेवा करायची. आता बरेच लोकांना प्रश्न पडतो की ताई कुठली सेवा करावी किंवा कोणती करावी. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल बघा, चातुर्मासामध्ये भगवान श्री हरी विष्णू हे झोपी गेलेले असतात, निद्रा अवस्थेत असताना आपला कारभार जो असतो तो भगवान शिवांना दिलेला असतो. या शिव कुटुंबाला हे चार महिने जे असतात, तर शिव कुटुंब जे असतं ते आपला कारभार बघत असतात, त्यांच्या हातात जी जबाबदारी असते ती दिलेली असते. तर तुम्हाला सांगेल तर आपली एकादशी आषाढी एकादशी पासून तर कार्तिकी एकादशी पर्यंत आपल्याला भरपूर अशा सेवा करायच्या आहेत. भरपूर सण त्योहार जे असतात ते येणार आहेत. तर या सेवा करत असताना का असतं बरं सेवांचा म्हणजे हा कालखंड, तर भगवान विष्णू जे झोपी गेलेले असतात त्यानंतर नकारात्मक शक्ती ज्या असतात ते डोकं काढत असतात बाहेर, पण ते आपल्यावर हावी व्हायला नको म्हणून या चार महिन्यामध्ये या बऱ्याचशा सेवा करण्यात येतात आणि आपण करायला देखील पाहिजेत. याचं महत्व हे मानलं जातं. म्हणून आपलं स्वतःचं संरक्षण आपण करायला हवं आणि त्यामुळेच आपल्याला या सेवा करायच्या असतात. तर त्यासाठी सर्वप्रथम खूप सुंदर अशी सेवा म्हणजेच कोणती, भगवान श्री हरी विष्णूंची सेवा म्हणजेच व्यंकटेश स्तोत्र किंवा मग विष्णू सहस्रनाम. आता विष्णू सहस्रनाम पठण करताना एक नियम तुम्हाला पाळायचा आहे, तरच तुम्हाला फलप्राप्तीही मिळत असते. तसंच व्यंकटेश स्तोत्र असो किंवा विष्णू सहस्रनाम दोघींना. तर आता व्यंकटेश स्तोत्र कसं पठण करावं तो आपला व्हिडिओ झालेला आहे, तुम्ही अनुष्ठान कसं करावं तो देखील व्हिडिओ झालेला आहे. आज फक्त मी तुम्हाला सांगेल की चातुर्मासामध्ये आपण दररोज पठण करू शकतो का, कारण काही महिला मैत्रिणी माझ्या अशा आहेत सेवेकरी किंवा दादा असतील त्यांना जॉब असतो, नोकरी असते, म्हणून जमत नाही करायला अनुष्ठान वगैरे. तर मग आपण दररोजच्या म्हणजे वाचनामध्ये आपण वाचू शकतो का, हा बऱ्याच लोकांना प्रश्न होता. तर बघा तुम्ही नक्कीच वाचन करू शकतात, अगदी एक वेळा पठण करू शकतात. व्यंकटेश स्तोत्र काही कालावधी लागत नाही, जे संस्कृतमध्ये असतं ते. तर तुम्हाला सांगेल तुम्ही एक वेळा जरी पठण केलं तरी सुद्धा खूप सुंदर अशी सेवा घडेल तुमच्या हातून. तर दररोज एक वेळा पठण करा आणि त्याने काय होईल सांगू का तुम्हाला, तुम्ही जर एक वेळा पठण केलं व्यंकटेश स्तोत्र हे संस्कृतमध्ये आहे नित्यसेविता ग्रंथामध्ये, बरोबर. तर ज्यांना कुणाला संस्कृत येत नाही, आता बऱ्याच महिला माझ्या मराठीत शिकलेल्या असतात त्यामुळे संस्कृत येत नाही, त्यांचं चांगलं पाठांतर पण होईल आणि सेवा देखील घडेल. आता महिला बोलतील की ताई मला पठण करता येत नाही संस्कृत, माझ्याकडनं उच्चार हे चुकीचे घडतील. बघा आपण अनुष्ठान करतो किंवा जे काही व्यंकटेश स्तोत्राची जी सेवा असते तीन दिवसीय, एकवीस दिवसीय, दिवसीय, एक्केचाळीस दिवस, एकशे आठ दिवस, तेव्हा आपल्याला उच्चार हे स्पष्टपणे हवेत, ठीक आहे. त्यासाठी आपल्याला प्रॅक्टिस लागत असते आणि ती प्रॅक्टिस असो ती आपली या चार महिन्यांमध्ये होऊन जाईल. कितीही दिवस तुम्ही बघा, एकवीस दिवस जर कंटिन्यू तुम्ही म्हणाल व्यंकटेश स्तोत्र तर तुमचं अगदी सरळ शब्दात तुम्हाला यायला लागेल. म्हणून तुमचा म्हणजे एक सेवा देखील घडेल आणि तुमची प्रॅक्टिस होईल आणि तुम्ही अनुष्ठानासाठी खूप मजबूत बनणार. तर त्यासाठी तुम्हाला सांगेल, तुम्ही दररोजच्या जीवनामध्ये जर तुम्ही व्यंकटेश स्तोत्र पठण केलं त्याचं अगणित असं पुण्य तुमच्या पदरी पडणार आहे. आणि दुसरं म्हणजे उच्चार जरी चुकीचा झाला तर तुम्हाला सांगेल, भगवंत आहे तो, घाबरू नका. भगवंत हे तुमच्या विश्वासाचे, तुमच्या सेवेचे भुकेले असतात, तुमच्या अंतःकरणाने किती भाव देतायत त्याचे भुकेले असतात, ना की तुम्ही काय चुकतायत त्याचे. अगदी बघा, आपल्या आईला जसे बोबडे बोल जे असतात ना बाळाचे, ते गोड लागत असतात ना, त्या प्रकारेच तुम्हाला सांगेल ते कुठलेही भगवंत असो, भगवान विष्णू असो, शंकर असो, म्हणजे शिवा असो किंवा मग आपले दत्तात्रय भगवान असो किंवा स्वामी समर्थ महाराज असो, ह्या गोष्टी अगोदर सोडा, तुम्ही घाबरू नका सेवा करायला. हा ठीक आहे, ज्या कोणत्या ग्रंथाला एखादी समजा गुरुचरित्राला नियम लागत असतात तर त्या ग्रंथाचं पारायण करत असताना ते आपल्याला नियम जे एवढे माहिती असतात तेवढे आपण पाळत असतो. पण ह्या सेवा करण्यासाठी तुम्ही अगदी तुम्ही सेवा म्हणून करत आहे, तुम्ही अर्पण करण्यासाठी फक्त सेवा करत आहेत, तर काही इश्यू नाही, थोडा उच्चार चुकला चालतो आणि आपली प्रॅक्टिस होत असते आणि आपण शिकतो देखील त्यामधून. आणि फक्त तुम्हाला सांगेन, तुम्ही मनापासून अंतःकरणाने म्हणा आणि तिथे क्षमा मागावी, भगवान विष्णूंना सांगावं की तुमच्या बाळाने जे उच्चार केलेले आहेत ना ते चुकीचे असतील तर मला क्षमा करा, बस एवढं तुम्हाला करायचंय. दररोज तुम्ही एक वेळा पठण करा व्यंकटेश स्तोत्र, अतिउत्तम सेवा घडेल. आणि दुसरी सेवा म्हणजे बघा विष्णू सहस्रनाम, हे सुद्धा तुम्ही एक वेळा पठण करू शकता. दररोज तुम्ही नित्यनियमाने कधीही करा, चोवीस तास बघा कधीही तुम्ही करा, सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्हाला सांगेल कधीही तुम्ही करू शकता. बाकी सेवा करायला तुम्हाला वेळ नाही, जमत नाही, काय नाही, फक्त तुम्ही या दोघी सेवांपैकी कुठलीही एक सेवा घ्या आणि ती करू शकता चार महिन्यापर्यंत. चार महिन्यामधून थोडाफार कालावधी इकडे तिकडे होतो, एखाद दिवस स्किप झाला, तुम्ही काही संकल्प सेवा करत नाहीये तर त्यामुळे स्किप झाला, काही मनात शंका घेऊ नका, चालेल. आणि तुम्ही नित्यनियमाने सेवा करू शकतात. आता ह्या दोघी सेवा करत असताना नियम वगैरे काही असतात का? बऱ्याच महिलांना हा प्रश्न पडतो की नित्यनियमाने ताई मी पठण करत असते तर करू शकते का, हा सुद्धा एक म्हणजे प्रश्न होता. आणि नित्यनियमाने पठण करत करतो तर ते चालतं का किंवा याला नियम असतात का, काही करू शकतो का दररोज? हे बघा, भगवंताची सेवा करायला कुठलाही नियम कुठलाही काही नसतं, फक्त एकच नियम मी तुम्हाला सांगेल, त्या कुठल्याही सेवेला लागू होतो तो नियम, आणि तो म्हणजेच काय, आता बाकीच्या सेवा ज्या असतात ठीक आहे, तुम्हाला आम्ही म्हणजे सांगत असतो नेहमी व्हिडिओमध्ये, बरेच लोक बोलतात की एका बैठकीत जमलं तर करा, पण दोन बैठकीत swami charitra saramrut असतं, छोटे मुलं असतात, काहीतरी अडचणी असतात, तर तुम्ही दोन बैठकीत करू शकता, ठीक आहे. पण तुम्हाला सांगेल विष्णू सहस्रनाम अशी सेवा आहे तर त्यामध्ये तुम्ही कधीही जेव्हा आपण पठण करत असणार विष्णू सहस्रनाम तर तेव्हा उठू नका.
जर तुम्ही उठलात आणि कोणासोबत बोलू नका, त्या जागेवरून उठू नका किंवा मध्ये बोलू नका कोणासोबत, फोन आला फोन घेऊ नका आणि त्या जागेवरून मात्र उठायचं नाही. आपण पठण करायला सुरुवात केली की एकदाच पठण केल्यानंतरच आपण उठायचं आहे किंवा मग आपल्याला बोलायचंय कोणासोबत किंवा फोन उचलायचा आहे. कारण का आपली सेवा ही खंडित होत असते. ठीक आहे, तर काय करावं ते सुद्धा तुम्हाला सांगेल की असं जर घडलंच बाय चान्स तर काय करावं. पण सर्वप्रथम मी सांगेल असं का मी तुम्हाला सांगत आहे. बघा, आपल्या घरी जर एखादी व्यक्ती आली आणि त्या व्यक्तीसोबत आपण बोलत असलो किंवा खास एखादी व्यक्ती बसलेली आहे आपल्यासोबत आणि आपण बोलत आहोत, आपण बोलत असताना तिसराच कोणीतरी आला आणि तो तुमच्यासोबत बोलत आहे, याला सोडलं आपण, जो खास व्यक्ती आलेला आहे आपल्या घरी त्याला सोडलं आणि तिसऱ्यासोबत बोलायला लागलो, त्याला राग येणार नाही का? येईल ना राग. त्या प्रकारेच असतं भगवंताचं आपण नामस्मरण, भगवंताची सेवा करत असताना फक्त भगवंताकडेच लक्ष द्या असं मी तुम्हाला सांगेल. म्हणून कधीही म्हटलं जातं की एका बैठकीत करण्याचा प्रयत्न करा. का आपण उठलो म्हणजे आपण तिथपर्यंत आपल्या कॅपॅसिटी आपण घेऊन बसतो, पण थांबतो आणि उठतो. आणि ठीक आहे, काहीतरी शारीरिक प्रॉब्लेम आहे त्या गोष्टींचं वेगळं, पण मी तुम्हाला हे सांगेल व्यंकटेश स्तोत्र आणि विष्णू सहस्त्रनाम सहसा करून या सेवा छोट्या छोट्या अगदी सेवा आहेत. तुम्हाला सांगेल विष्णू सहस्त्रनाम म्हणायला पंचवीस मिनिटं लागतात, संपूर्ण फलश्रुती सकट म्हणायला तुम्हाला सांगेल पंचवीस मिनिटं लागतात. फलश्रुती शिवाय तुम्हाला सांगेल अठरा मिनिटं लागतात, सतरा किंवा अठरा मिनिटं लागतील तुम्हाला जास्तीत जास्त. आणि सुरुवातीला तुम्ही नवीन असणार तर जास्त कालावधी लागू शकतो, पण एकदा का तुम्ही म्हणायला लागलेत तर आरामात तुम्हाला एवढाच कालावधी लागेल, जसं की आम्ही म्हणत असतो नेहमी त्यामुळे. आणि तुम्हाला एक सांगेल, जर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही मोबाईलला लावून द्या. जर तुम्हाला जमतच नाही तर सरळ सांगेल तुम्हाला मोबाईलला लावून द्या. आपण बसावं, बसल्यानंतर आपण बोट ठेवून त्यांच्यासोबत जे मोडकं तोडकं येईल ते म्हणावं. तुम्ही एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस, चौथ्या पाचव्या दिवसापासून बघा स्वतः म्हणायला लागाल त्यांच्यासोबतच. जे मोबाईलला चालणार आहे ना स्पीकरच्या बरोबर तुम्ही पण म्हणायला लागाल मोबाईल बरोबर. हे तुम्ही अनुभव स्वतः घेऊन बघा आणि बघा पुढे चालून तुम्हाला प्रॅक्टिस होईल आणि एकदम एकदम इझिली जाईल वाचन करायला. तर या गोष्टीमुळे मी तुम्हाला सांगेल फक्त विष्णू सहस्त्रनाम पठण करत असताना आवश्यक असा मी हा एक नियम तुम्हाला सांगेल की आपण जेव्हा पण पठण करायला बसत असतो तेव्हा तुपाचा दिवा, तेलाचा दिवा आपण तर लावतच असतो, सर्व काही पूजा करतो तेव्हा आपण मात्र उठू नका. आणि जर तुम्ही उठलेच बाय चान्स असं झालंच तुमच्याकडनं की मला उठावंच लागलं, अर्जंट काहीतरी काम आलं आणि मला ती जागा सोडून उठावं लागलं, तर तुम्हाला सांगेल तर नव्याने पठण करा. पहिल्यापासून सुरुवात करावी आपण, ज्या ओळीपासून थांबलोय तिथून करायची नाही, तो खंडित झालेलं असतं, त्यामुळे पहिल्यापासून सुरुवात करा आणि मग संपूर्ण म्हणावं. ही चूक मात्र करूच नका. जर झाली तर या पद्धतीने तुम्ही करू शकता, भले ते व्यंकटेश स्तोत्र असो किंवा विष्णू सहस्त्रनाम असो, फक्त त्याचं एवढं सांगेल, कारण विष्णू सहस्त्रनाम एवढं छान असं स्तोत्र आहे तुम्हाला सांगेल, त्या स्तोत्र पठणाने मोठे मोठे प्रश्न मार्गी लागत असतात. तुम्ही संकल्प नका करू, काही नका करू, फक्त तुम्हाला सांगेल जर तुम्हाला सेवा म्हणून करायची असेल भगवान विष्णूंची, श्री हरी विष्णूंची, तर तुम्ही तीन महिने कंटिन्यू म्हणून बघा. मासिक धर्म वगैरे आला पुस्तकाला तर म्हणजे आपल्याला स्किप करावंच लागेल, त्यात काही इश्यूच नाही. पण मी सांगेल तुम्हाला करून बघा स्वतः, तुम्ही अनुभव घ्या. त्याने आर्थिक प्रॉब्लेम जो असतो तो दूर होत असतो विष्णू सहस्रनामाने. तसंच तुम्हाला सांगेल विष्णूंची सेवा केल्यानंतर प्रखर मधला प्रखर पितृदोष जो असतो तो सुद्धा निवारण होत असतो. आणि तुम्हाला सांगेल प्र-, प्रखर पितृदोष जर निवारण झाला तर आपली प्रगती कोणीही रोखू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला सांगेल हे सुद्धा आपल्या घरात घडत असतं. तसंच आपल्या घरातील वास्तुदोष कमी होतो, आपल्या घरातील मुलं चिडचिड करतायत, भांडणं होत आहेत, अनेक अनेक असे फायदे होतात आपल्या घरामध्ये विष्णू सहस्रनाम पठणाने आणि व्यंकटेश स्तोत्र पठणाने. पण विष्णू सहस्रनाम पठण करत असणार व्यंकटेश स्तोत्राला जास्त कालावधी लागणार नाही, संस्कृतमध्ये जे असतं त्याला. पण विष्णू सहस्रनामला जास्तीत जास्त समजा नवीन असणार तर तुम्हाला जास्त अर्धा तास लागू शकतो. पण तुम्हाला एवढंच सांगेल पठण करा, याचे अनन्य असे साधारण म्हणजे खूप फायदे आणि फळ असतात, मिळत असतात, फलप्राप्ती मिळेल तुम्हाला. फक्त एवढं सांगेल की तुम्ही उठू नका एका आणि एका बैठकीत करायचा प्रयत्न करा. बाकी नियम कोणते मासिक धर्म वगैरे ते तर तुम्हाला सांगितलं मी. पण खाण्यापिण्याचे नियम असतात का, तर तसं काही नाही की म्हणजे आपण कांदा लसूण वगैरे वर्ज्य करायचं का, ते काही नाही. दररोजचं जेवण तुम्ही घेऊ शकता. आता बरेच लोक मांसाहार करत नाही, पण ज्यांच्या घरामध्ये मांसाहार करत असेल किंवा कोणीतरी मांसाहार करत असेल त्यांनी काय करावं, तर सकाळी तुम्ही सेवा करून घ्या. सकाळी आपण देवपूजा करत असतो तेव्हा सेवा जर तुम्हाला करायची तेव्हा करून घ्या आणि तुम्ही नंतर मांसाहार करू शकता. या पद्धतीने करा. पण तुम्हाला सांगेल या स्तोत्रांचं पठण केल्यानंतर तुमच्या घरात काय बदल होतो तो नक्कीच मला कमेंट्स करून सांगा. फक्त तुम्ही बघा चातुर्मासमध्ये ही सेवा करून बघा, नाही कोणती सेवा करायची तुम्हाला, फक्त या सेवा करा तरी सुद्धा खूप काही तुम्हाला देऊन जाईल. चला मग नक्कीच सगळ्यांनी एक वेळा का असेना पठण करा आणि मोबाईलला लावून करा असं मी तुम्हाला सांगेन. तुम्हाला नाही येत तर तशा पद्धतीने करा. संस्कृतमध्ये नाही जमत व्यंकटेश स्तोत्र नाही शक्य तर मराठीत करा, प्राकृतमध्ये जे असतं ते तशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. चला सांगितलेली सेवा ही महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.